उत्तर प्रदेशातील लखीमपूर खिरी येथे आंदोलनावर बसलेल्या शेतकरी बांधवांवर देशाचे गृह राज्यमंत्री यांचे सुपुत्राद्वारे स्वतःची कार शेतकरी, पत्रकार व नागरिकांच्या अंगावर चढविली असता यामध्ये पाच शेतकरी, दोन नागरिक व एक पत्रकार असा एकूण आठ जणांचा दुःखद मृत्यू झाला होता. याचा राज्याचे आघाडी सरकार ज्यामध्ये शिवसेना, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करून अकरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सर्व व्यापार बंद ठेवून आरोपींवर कायदेशीर तसेच कठोर व सक्त कारवाई करण्याची मागणी केली गेली. या प्रसंगी धारणी शहरात मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी स्वतः फिरून दुपारपर्यंत आपली दुकाने बंद करण्याकरिता व्यापाऱ्यांना विनंती केली. तसेच सर्व नागरिकांनी याकरिता सहकार्य करावे असे आवाहन आघाडी सरकारकडून केले जात आहे. या प्रसंगी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, शिवसेना तालुका प्रमुख शैलेंद्र मालवीय, राष्ट्रवादी काँग्रेसचे मेळघाट विधानसभा अध्यक्ष हुकुमचंद मालवीय, काँग्रेसचे ॲडव्होकेट सुभाष मनवर, शेख मुख्तार, शैलेश मालवीय आदी उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.